ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अतिवृष्टीमुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळा पाच ऑक्टोबरला, पुतळा समिती बैठकीत निर्णय. जयसिंगपूर शहरामध्ये रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा व भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम होणार होता. त्याचे संपूर्ण नियोजनही झालं आहे. परंतु दोन दिवसापासून शिरोळ तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे.
शनिवारी दिवसभरात शिरोळ तालुक्यात सर्वाधिक पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला असून रविवारी तालुक्यात अतिवृष्टीसह ऐंशी टक्के पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवण्यात आला होता. अचानक ओढावलेल्या या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आयोजन समितीची बैठक पार पडली. बैठकीमध्ये येणाऱ्या महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांना पावसामुळे त्रास होऊन त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी पुतळा आगमन सोहळा व मिरवणूक कार्यक्रमाचं आयोजन रविवारी पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता घेण्याचे निश्चित केलं. या बैठकीस आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्यासह पुतळा समितीचे समन्वयक सुरेश कांबळे, आनंद शिंगे, बाळासाहेब कांबळे, रमेश शिंदे, जयपाल कांबळे, माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे, महेंद्र सावंत, सागर बिरणगे, उमेश आवळे, जॉन सकटे, अनुप मदाळे, रंगराव कांबळे, देवेंद्र कांबळे, विकास कांबळे, उत्तम जगताप, संजय शिंदे, सुशांत भोसले, सेनापती भोसले, बी आर कांबळे, विशाल कांबळे, सुनील कांबळे, माजी नगराध्यक्ष अस्लम फरास, संभाजी मोरे, राजेंद्र झेले, रजनीकांत कांबळे, राजेंद्र आडके, अर्जुन देशमुख, राहुल बंडकर, महेश कलगुटगी, राहुल सावंत, धम्मपाल ढाले, संभाजीपूर सरपंच सचिन खुडे, अशोक माळके, अभिजित सावंत, स्वप्नील कांबळे, ओमकार कांबळे, उदित पोबळे उदित पोवळे, विराज कांबळे, अमोल कांबळे, अक्षय सावंत, वैभव कांबळे, केदबा कांबळे, अमित कुरणे, शरद कांबळे यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
सर्वांना जय भीम. शिरोळ तालुका आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीने आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब व जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर साहेब यांच्या सातत्यानं जो आगमन सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेला होता, मात्र हवामान खात्याचा व नैसर्गिक आपत्ती असल्यामुळे महिला, लहान मुले व इतर आपल्या आंबेडकरी जनतेला त्याचा त्रास होऊ नये याकरता हा का आगमन सोहळ्याचा कार्यक्रम आगमन सोहळ्याचा जी कार्यक्रम आहे तो पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आपणास जाहीर आवाहन करत आहे.